ज्या पक्षाचे आता उमेदवार भाजप जनता पार्टीचे जे उमेदवार उभे आहेत त्यांनी आता वय किती झालं याचा विचार सर्वांनी मांडलेला आहे. मी म्हणतो त्याच पक्षाबद्दल बोलतो, त्या पक्षातले जे युवा आहे जे पन्नाशी ओलांडून राहिले त्यांना चान्स केव्हा मिळणार का? त्यांना सतरंजा उचलत राहा झाला. दुसरी गोष्ट, विकास विकास म्हणजे काय, विकास म्हणजे काय हे सांगा ना पहिले. म्हणजे तुम्ही पूल बांधले, रस्ते बांधले म्हणजे तुमचा विकास झाला का? अरे कोणता पार्क आणला, कोणती I T आणली, अरे इथं रोजगार तर नाही आहे. इथं मिलिटरी स्कूलचा स्कॅम जो मंजूर झालेला होता तो कॅम्प इथून चालला गेला, निघून गेला. तुम्ही मला सांगा विकास म्हणजे काय आहे, कोणता विकास आहे? थोडासा विकास पाहिजे ना.
कालच जे प्रकरण घडलं आहे मीडियावर जे रोडचं, ते तात्काळ रोड चालू आहे सध्या. दोन दिवस झाले रोड करू दिला मी, दो एक किलोमीटर रोड झालेला आहे. त्या रोडचा व्हिडिओ प्र प्रत्यक्षपणे व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. मी कोण्याही पक्षाचा कार्यकर्ता नाही, सतरंजा उचल उचलणारा मी सामान्य नागरिक आहे. कोणत्याही पक्षाचा मी कार्यकर्ता नाही, सतरंजा उचलणारा मी सामान्य नागरिक आहे. खरोखर तेल्हारा तालुक्यामध्ये विकास झालेला नाही. प्रत्यक्ष शा शहानिशा करायची असेल प्रत्यक्ष तुम्ही माझ्यासोबत येऊ शकता, दहेगाव जाफरापूर रोड पाहू शकता. कालच माझा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. मला कोणत्याही पक्ष घेणं देणं नाही, फक्त मी सामान्य नागरिक आहे. मला रोड जे आहेत, जे एस्टिमेट जे तुमचं सँक्शन झालेलं आहे त्या पद्धतीनुसार रोड व्हाय, हे कामे व्हायला पाहिजेत. आणि जे महर्षी विकास महर्षी हे जे आता रिटायर झालेले आमदार आहेत त्यांना हा शब्द विकास महर्षी हे लोकांना अजून समजलेलंच नाही. सामान्य नागरिकाला विकास महर्षी कोणाला म्हणतात? हे मूर्ख लोक आहेत, असे रोड करतात. हे प्रत्येक यातलं जे तीन टक्के जसं तीन इंच माझ्या प्रमा मला मत वाटते जसं तीन इंच हा रोड व्हायला हवा डांबरीकरणाचा, तो एक इंच झालेला आहे. दोन इंच हा कमिशनच्या माध्यमातून वाटलेला गेलेला आहे. त्याच्यामध्ये सामान्य नागरिक हा ग्रामपंचायतचा कोणी कर्मचारी असू शकतो, सदस्य असू शकतो, कोणी. आता मला पण ते तीन चार वेळा कॉल आलेला आहे त्यांचा, आपण स्पेशल बसोबा भेटू. मी त्यांचा दबलेला नाही, मला एक करोड दिले ते घेणार नाही. मला प्रत्यक्ष जो रोड आहे तुमचा एस्टिमेट आहे तसा रोड मला लागणार आहे. मी कोण्याही
कुणाचा कुणाचा फोन आला होता तुम्हाला? तुमचं मत आहे की मला फोन आला होता, तीन चार वेळा फोन आला होता, कुणाचा फोन होता?
जे रोडचे ठेकेदार आहेत त्यांचे जे आपले सुपरवायझर आहेत त्यांचे एक दोन वेळा दुसऱ्याच्या माध्यमातून फोन आलेला आहेत, पण कशासाठी फोनला फोन आला हे मला माहीत नाही. फक्त मी तुम्हाला आम्हाला प्रत्यक्ष भेटायचं आहे बाबा, आपण भेटू. पण माझं एकच मत आहे, तुमचं जे एस्टिमेट आलेलं आहे, जे सँक्शन झालं आहे त्याप्रमाणे तुम्ही रोडचं काम करा. त्यानंतर तालुक्यामध्ये तुम्हाला वाटते विकास झाला, पूर्ण भकास झालेला आहे तालुका. यावेळेस मला तरी वाटते परिवर्तन होणार आहे, मला तरी वाटते.